तर गाईज बघू शकता तुम्ही, आता आम्ही आलो आपला गणपती घ्यायसाठी आणि इकडे गर्दी पण खूप आहे. आपला गणपती कोणत्या एरियामध्ये? सगळे लोक पाहत आहे, पण आम्ही नाही झाकून घेतले. आता आपल्या एरियामध्ये आली तर मूर्ती, थोडासा सस्पेन्स. नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे गाईस. आता आम्ही चाललो आहोत, आता गणपतीचे आगमन होत आहे आज. आज आपली डेट आहे 6 सप्टेंबर 2024. बस आता मी मंडपमध्ये आहो. आता बाकीचे आपले पूर्ण सर्व मित्र आणि पूर्ण मंडळाचे कार्यकर्ता येऊन राहिले आहे. आपल्याला आपला जो टाला आहे टाल्यावर घेऊन यायचा आहे. चला आता भेटूया आपला तुम्हाला सर्वांना समोर. हे बघू शकता गाईज, आता आम्ही हा टाला घेऊन चाललो हा आपल्या त्या भावसर चौकामध्ये, कारण की तिथे हे आहे ट्रॅक्टर उभी आहे. संकेत भाऊ हे ट्रॅक्टर वगैरे काम सॉरी टाला खिचत आहे आणि आपले लहान मित्र धक्का मारत आहे. चला धक्का नका द्या रे, आरामशीर घ्या बेटा. हे बघा गाईज, पूर्ण पूजा चालू आहे आपल्या टाल्याची. आता बाकीचे आपले मित्र वगैरे सगळे आलेले आहे, कार्यकर्ता आपल्या मंडळाचे. हो ना.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
काहीच पूजा वगैरे की झाली. आता आम्ही नेत आहोत आपला टाला. चला, हा, काय नाही होत, काय नाही होत, चला.
गाड्या निघन का?
निघते निघते निघते. बाकी चिल्ला पिल्ली चालू आहे गाईज. चला आरामशीर. बघू शकता गाईज, आपला आता इकडे ट्रॅक्टरचा हेड आहे आणि टाला बस आता आपला आणला इथपर्यंत. त्याला जॉईन करावं लागेल, जॉईन करावं लागेल आता. बस बस बस, ठीक आहे, घे घे. चला गाईज, आता आपण निघून राहिलो आहो. बसा पटापटा बसा रे. आम्ही इतके जण आता समोर बसून राहिलो आणि आपली गँग आहे पूर्ण इकडे मागे बसून आहे. जय.
One eternity later.
तर गाईज पाहू शकता, आता आम्ही पोहोचला वरोरा नाक्यावर. आता बस थोडस जाजा इकडून आपण आता तुकुमच्या रोडवर चाललो आहो. हे माझ्यासोबत आहे संकेत आणि कैलाश भाऊ, हमारी आहे गँग. चला आता आपण इथून निघून राहिलो. आता आपण मेन रस्त्यावर लागलो आहोत तुकुमच्या. चला भेटूया आता समोर.
पार्वती बोला.
चला गाईज, आपण आता पोहोचूनच राहिलो. हे आपलं तुकुम आता चालू होऊन जाते, तुकुम रोड. बघू शकता गाईज, आपण आता पोहोचलो आहोत.
आता गो, आता गो, आता गो.
राईट घेत आहो, राईट घेते आता.
हे बघू शकता गाईज, एक माहित नाही कोणत्या एरियातला आहे, पण चालला खूप सुंदर गणपती. आणि आता आपला आपण चला चाललो आहो. गणपती बाप्पा अरे या. तर गाईज बघू शकता तुम्ही, आता आम्ही आलो आपला गणपती घ्यायसाठी आणि इकडे गर्दी पण खूप आहे. आपला गणपती कोणत्या एरियामध्ये आहे? अच्छा, हा आपला गणपती आहे. हो, इच्छा थोडंसं हे दोडे वगैरे बनायचे आहे, बनवू तोपर्यंत बाकीचे नेत आहे. तुम्ही कशी बनली सांगा, कमेंट करा कशी दिसताय. नंतर तर अजून आपण जेव्हा ठेवणार मंडपमध्ये. आणि हे बाकीचे आम्ही तुम्हाला दाखवून देतो बाकीचे. हे बघा, बाकी सगळे आपले मंडळाचे लोक आलेले आहे. <clears throat> आपापल्या इच्छे मंडळाचे मूर्त्या घेऊन जाणार आता थोड्या वेळाने. हे बघा बाकीचे, आपला छोटा भाऊ. चला तर गाईज बघू शकता, हे थोडंसं आपलं डिटेलिंग करत आहे आता. इच्छे वगैरे थोडेसे कलर सुटले आहे, बघू शकता तुम्ही.
हा, ओके, I understand.
हे बघा, <laughs> बघू शकता तुम्ही, थोडंसं बाकी होतं आता हे करत आहे,
आपण नंदी बना रहे.
बनवत आला मराठीमध्ये. शकता काही इच्छा वाचस आहे, आता थोडंसं फिनिशिंग होणार. आणि इच्छे काय आपले मटेरियलवाले चालले. मोरया. बघू शकता गणपती किती सुंदर दिसून राहिला आहे. बघा, हा एक दोन तिकडचे पण किती मस्त दिसून राहिले बघा, खूप मस्त. बघा, एकशे एक गणपती आहे, मस्त मस्त. हा कलर, हा थोडा इन प्रोसेस मध्ये आहे किंवा हा मला वाटतं कॅन्सल नाही, कॅन्सल आहे, इन प्रोसेस मध्ये आहे, उद्या वगैरे नेणार. आणि हा आपला थोडासा आता खाली झाला आहे. काहीच 10 वाजून राहिले आहे, तरी पण हे फिनिशिंग थोडीशी बाकी आहे. ते बघा, आमची पूर्ण मंडळाचे सगळी गँग आता वाट पाहत आहे की फिनिशिंग कधी होणार आणि घेऊन कधी जाणार पटकन आपल्या गणपती बाप्पाला. हे बघा, थोडं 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 डिटेलमध्ये आलो आम्ही 7 वाजता आणि आता 10 वाजले. आता माहित नाही अजून किती वेळ लागन मंडळामध्ये नेतपर्यंत. 10 11 12 वाजलच. हे बघा,
कोणता पुलियावर आहे?
थोडी थोडी फिनिशिंग.
1 hour later.
आपण चाललो आहो. मूर्ती आता उचलण्याची टाइम झालाय. आपला टाला पण आलाय. चला रे बा, चला. आम्ही आपण उचलत आहोत गणपतीला.
आता गाईस, आपला गणपती आपल्या टाल्यावर आलाय. थोडासा लेफ्ट. हो, ठीक आहे. चला, आपण नट आता बघितले आहे, ते पण लागलेलं आहे.
मी तर लागो टार्च.
पिन लावून शकता काय. आता आपण मूर्तीला बांधत आहे, थोडीशी सेफ्टी. आणि आपली मूर्ती तिकडचं पण ओके झालं, नट पण ओके. बस आता मूर्ती बांधायची आहे आणि त्याची. हा, चला काय, आता आपण निघत आहोत. मोरया, चल मूर्ती मोरया. चला काय, आता आपण निघत आहोत. हर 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 महादेव. मोरया मोरया. तर बघू शकता गाईज, आता आम्ही स्लो मध्ये चाललो, बिलकुल न धक्का लागता आपल्या गणपती बाप्पाला. आणि काय आपले कार्यकर्ता माग सपोर्ट मध्ये आहे. आणि हे आमच्या मंडळाचे अध्यक्ष मुंगी गाण्या. दिस is my बोला, मस्त्या करत आहे आता. बघू शकता काय, आम्ही आता गणपतीला झाकला, थोडस सस्पेन्स ठेवला. मी म्हटलं की झाकून घ्या, मग वार्डामध्ये जाताना थोडस सस्पेन्स राहते. बघा, आता इथून राईट घेऊन राहिलो. किती वेळापासून आम्ही पोचत असा पोचत असा टाटा. आणि हे बाई, एकशे एक कलाकार लोक राहतात गाई मधामध्ये, एकशे एक कलाकार लोक राहतात. हे बघा, एकशे एक कलाकार राहते. सरकव म्हणलं तर सरकवत नाही, मग टायमावर म्हणते. हा, आता म्हणजे बोलो गजानन महाराज की जय. आता फायनली आपण पोहोचूनच आलो आहे, छोटी बाजारमध्ये आलो आहे 5-10 मिनिटामध्ये आपल्या एरियामध्ये. आणि आपण पूर्ण <laughs> चला, सगळे लोक पाहत आहे, पण आम्ही नाही झाकून घेतले. आता आपल्या एरियामध्ये आली तर मूर्ती, थोडासा सस्पेन्स. आपण आता डायरेक्ट ओपन करू. काही आपण नेहरू चौक पर्यंत पोहोचलो आहोत. बस आता आम्ही जात आहोत. हे बघा, आता काही बस आपण पोहोचलो आपल्या मंडळापाशी. हे चौक. बस बस बस, थांबून द्या, थांबून थांबून. दादा चालले आपण आपले. चला दादा बाय. चला आता आपण हे घेऊन जाऊ. चला काहीच आता घेऊन जायचं आपल्याला. मी करत आहोत, सांगत आहे. चला चला गाईज, बँड वगैरे केला होता पण ते थोडंसं प्रॉब्लेम झाला बँडचा. ठीक आहे आता चला. हे बघा हवा येत आहे गणपती ही जशी असं आहे. आता हवा नव्हती, आता हवा येत आहे. <clears throat> Guys बस आपण पोचलो आपल्या मंडळाकडे. असे येत आहे. हे बघा, अरे गणपती बाप्पा. हे बघा गाईज आपला मंडप आहे आणि बस फायनली आपला गणपतीचे आगमन झालं आपल्या मंडळामध्ये. हो थांबा ना,
खीच ना पहिले खीच.
बस आपली मूर्ती आता झाकून ठेवत आहोत आपण. खालते घे.
इकडून पाहिजे पहिले कसा
मागं काय चालला?
बघू शकता गाईस, मूर्तीला पूर्ण झाकून ठेवलं आपण. हा आता उद्याच आरतीच्या वेळेस ओपन करू आणि बाकीच्या उद्या हे जितकं पण काम आहे उद्या करणार आहोत आता आम्ही सगळे. चला गाईस, गणपती वगैरे पूर्ण पॅक करून ठेवला आहे. आता चला निघाय थोडंसं.
The next day.
हा दुसरा दिवस आहे आणि तुम्ही बघू शकता आपला गणपती आता पण झाकूनच आहे. आणि तुम्हाला माझा हा व्लॉग चांगला वाटला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया आपण दुसऱ्या अजून एक व्लॉगमध्ये.